तर पुढे आहे चार पाच किलोमीटर अंतरावर सलमान खानचा farm house, Arpita farm. Entry नव्हती ते, नाही तर तिथलं पण खूप छान आहे.
मच्छी प्लेट सस्ता है, बीस रुपए का मच्छी प्लेट है हमारे इधर.
नको, तो बिल नाही आम्हाला.
मेरे संग चल, मेरी चाहत है, जीना अब मुश्किल नहीं.
तर आता बारा वाजता रियूचं बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, तर त्याचीच तयारी सर्व करत आहेत डेकोरेशनची.
आयलास? Riyu, happy birthday.
बटे माझ्या
राहून त्याच्या टाइमपास नको. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riya, happy birthday to you.
आता फटाकडी फोडायची तर
व्हिडिओ.
सांग.
आता लागले.
तुला आवडायचं.
असं कर असं. बंद होईल वाटतं, लागले आता. आई बघा काय चाललंय, फोटोशूट चाललंय.
फोटोसाठी स्ट्रगल.
आणि बघा अजून सेट नाही झाले अजून. कधीपासून सेट, कधीपासून? एक तास होईला, एक तास होईला. अरे जल्दी करो, पनवेल निकलना है. जल्दी करो, कल सुबह पनवेल निकलना है. कधीपासून चाललंय हे बघा किती गडबड चालू आहे बघा, कधीपासून चाललंय यांचं. काय उद्या कालो.
ये पण बोलाले.
The next day.
तर आता झाले आहे सकाळ आणि आता मी इथे चाय पियत आहे आणि आताचा वातावरण खूप ऊन पडत आहे आणि गरमी पण होत आहे आणि रात्री थोडी होती थंडी. तर आता इथे दुपारच्या जेवणासाठी मटन चिकन घेऊन आले आहेत आणि इथं नाश्त्यासाठी आमलेट ब्रेड आहे.
तर मस्तपैकी सुंदर पहाट आहे इकडची.
तेरे संग चल मेरी चाल.
तर खूप सुंदर अशी पहाट आहे इथं बघा पनवेलमधले. आता थंडावा नाही आहे तेवढा, काल रात्री होता. आणि इथं खूप सारे लाजालूची झाडं सुद्धा आहेत, ते दाखवतो मी. बघा किती लाज ही बघा किती लाजालूची झाडं आहेत. प्लेट कैसा?
मच्छी प्लेट सस्ता है, बीस रुपए का मच्छी प्लेट है हमारे इधर.
आवरच सस्ता.
पापलेट मा पापलेट सुरमई सब है, कोलबी बोलबी. ऑफर है ऑफर, जल्दी आओ देखने के लिए.
बघा चुलीवरचा झणझणीत मटण आणि स्वतः Surendra Agaskar बनवत आहेत मटण, झणझणीत मटण.
झणझण आणि बनबनीत.
तर इकडे आहेत पपईची झाडे आणि बघा केवढे मोठे पपई लागले त्याला. हा पिकशी सुद्धा आलेला आहे. इथे आहे झेंडू आणि इथे आहे दुसरा फ्लावर, ते पण खूप सुंदर आहे.
हम्म. जा गणपती श्री. हम चले भटकने
ऑरेंज पण असतं, ब्लू पण ऑरेंज मग आलता मग ऑरेंज वाला आपल्या तिकडे आलता मग.
जंगल में. बटरफ्लाई, ब्लॅक बटरफ्लाय पब्लिक. या झाडाचे बघा किती मोठे मोठे पाना. पता नहीं कहाँ पे जा रहे हैं, लेकिन जा रहे हैं. वाह, बहुत ऊन है. तर काव्य, आपण चाललो आहोत आता गाई आणि म्हैशी बघायला.
ये आम्ही दगड, आम्ही रॉक्स कलेक्ट करतो.
तर तर कसं वाटतंय तुला गाई बघायला चाललेस?
मस्त. आम्ही रॉक
मस्त. आणि तुझ्या हातामध्ये काय आहे ते?
सोडा, जलजीरा, जलजीरा जो कसा नाही चांगला नाही.
आणि जलजिरा सोडा कसं लागतंय? ओके.
बघू, दाखव.
गणता भेंडी, जंगली भेंडी का फुल.
ही भिंती.
अरे भेंडी पण आयलं.
टाकलाय अर्धा टाकत होता.
तर आता आम्ही आलो आहोत गोठ्यात. का म्हैशीचे याला काय बोलतात?
गोठा, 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 गोठा ना.
गोठा. म्हैशीच्या याला पण गोठा बोलतात का? गाईच्या याला बोलतात बैल पोला गोठा.
अय बैल पोळा त्याची नाही ना, मला हाय ना
वाघेच्या गुफेन आलेलो आहोत. <laughs> बघा इथे.
शेण असं का? ए, ती पण छोटी गाय.
हे बघ हंबा.
आतमध्ये
नाही, वाघ आहे.
शेण पिशवीत घेतलं तरी चालेल.
<laughs> येऊ आतमध्ये, व्हिडिओ काढायचे होते.
झाडा
चला चला, तिकीट निकालो.
सगळीच बघताना
ते बघ, मस्त आहे.
वास मस्त येते बघ शेणाचा.
हम्म.
एवढी नाही बघत.
मग घेण्यासारखं आहे ना त्याचं आपली तिकडे
हो, बफलो बघ किती भारी आहे. लाल कलर
शेण
लेक काय वासरू का काय बोलतात ना?
वासरू, गाईचं वासरू.
पिसरला का काय?
का ते चिल्लर पहिले बघ, ते मोठे व्हायले.
आ बकरी नाही ती मॅ करतात.
कुत्र्याचा आवाज मम्मी, तू बफेलो आहे ना?
हम्म.
ए, लाल कलर, लाल कलर, लाल कलर, लाल कलर. याला पान लावून कट टाकेल कपडा. यो बा, यो बा. माझा पडला.
Red flower.
कोणता आहे? काय काय नसतं नाही ह्याच्यात, काय होत नाही ना? दाखव मम्मी. रेड रेड फ्लावर नाव नाही माहित, पण काय होत नाही ना याच्याशी.
हम्म. <laughs> तर आता आम्ही चाललो आहोत नदी ठिकाणी. नदी नाही काय आहे तो, ऐसंच पाणी, ओढा टाईप. पण आता पाणी कमी असेल, आता विंटर आहे म्हणून. पावसाळ्यात खूप असतो आणि इथं खूप छान वाटतं पावसाळ्यामध्ये. झाड बघा किती छान आहे, पानं पडल्यात सगळे. तर पुढे आहे चार पाच किलोमीटर अंतरावर सलमान खानचा फार्म हाऊस, अर्पिता फार्म. पण आता तिकडे जायचं नाही, तिकडं आता कोणाला जाऊन नाही देत म्हणून जाता येत नाही, कारण की आता माहिती आहे काय चालू आहे सलमान खान बद्दल आणि मी बिग फॅन आहे सलमान खानची. तर आता रिस्क नाही घ्यायची तिथे जायची, कारण की लास्ट टाईम आलेलो पूजेला तेव्हा गेलो होतो तर एंट्री नव्हती ते, नाही तर तिथलं पण खूप छान आहे. बघा आपण पोचलो आहोत, म्हणजेच आम्ही पोचलो आहोत आता या ओढ्याजवळ. छोटा आहे पण मस्त वाटते. बघूया आता खाली जाऊन. आमची पब्लिक गेली. तर बघा इथं आहे खूप सुंदर असा, वाव, इथं पोहायला पण मस्त मजा येईल. गरमी पण आहे तर मस्त आहे इथं. इथं मी पहिल्यांदाच आली. पावसाळ्यामध्ये खूप भरत असेल इथं. बघा खूप सुंदर आहे इथं. आणि तो बघा पाण्याचा आवाज, नॅचरल पाण्याचा आवाज. आणि हा बघा सलमान खानच्या फार्म हाऊस जवळचा डोंगर आणि नॅचरल आवाजचाच वेळ खूप छान असतो पाण्याचा. तिथं जायला चान्सच नाही. पाणी बघा किती नितळ आहे. वाव, जाम खोल वाटतंय. चला पब्लिक इथं गेलेली आहे पाण्याजवळ. तर आता आपण पण जाऊया. ओ my God, इथं पाणी वहतो पावसाळ्यात जाम भरत असेल.
तर मागून मम्मी सुद्धा येत आहे.
बघा मम्मी याच्यावर येतात.
पाणी बघा ते नितल,
भारी ना मम्मी पाणी
पाणी बघ नितल का ते.
मासात बघा त्यांना मासा दिसतात.
चांगलं आहे.
हा मासा त्यांचा छोटा छोटा.
आता मी यांना साईड
मग पावसाळ्याने भरत ना का?
सॉरी नाही तर फक्त मासा मासाचा आवाज काय
हे बघ मोठं मोठं वैल्यात. रियूने किती मागचे पकडलेलं.
कोण आहे र
तूच
मामी? तेच का मासा तुम्ही हाणलेला?
हा
बघ, खूप सुंदर असं आहे, छान वाटतंय.
बाबा इथं भेटतील बघ.
सा पाच पाच सहाच्या टायमाला भारी वाटेल आहे जरा थंडावा. आता ऊन आहे जाम, ऊन जाम लागतंय, पाणी जाम निघतलंय.
ए पहिले पॅन्ट वरती करा पाण्याचा.
आणि वण बघा ते वंड आहे जाम.
पटकन पकडायचं लागतं
जीना अब मुश्किल नहीं तेरे बिना, तेरी हर मुस्कान मेरी जिंदगी की रोशनी, तू मेरी हर ख्वाहिश, तू मेरी हर कहानी, तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए.
लागलं ना काही नाही सोडलं. ए आईला आई पाणी आईला मासा मासा मासा
दे अंगाला खायचं.
थांब नको मी देते.
बघ ठेव ठेव
इथे बघ केवढा मोठा आलेला.
चल तुम्ही पला.
इथं बसतात बस दगडा यो मोठा दगड घे. बरं वाटतं पाण्यासाठी पाहू.
हो कपडे लागून.
काढ कपडा पाहू.
पाहू
मस्त थंड थंड वाटत.
ए, तुझं तुझं असेल
पाहू का
तो पण
तुम्ही आंघोळच
रस्त्याला
रेतीच आहे.
नाही केली,
मी तर पाहू दाव
हा,
तुम्ही केव्हा आंघोळ केली?
तिने आंघोळ नाही ना केली?
कर पाहू आंघोळ कर.
मग काय घरी जाणारच?
कुठं तो काय मासा
खोबऱ्याचे काढले ते केलं जेव्हा
रस्ता करायचा तुमचा.
ही बघ कुबडी, ही बघ.
इथं मासा कुठं?
हम्म.
हम्म
मी त्या अचानक भेटली तर ही बघा ही बघा मामी
ते तिखट नाही.
हम्म.
मग पवाचं बंद करते, पवाचं बंद करते निकी दीदी, मग पवाचं बंद करते.
कुबरी पाव इथं पाव इथं इथं.
निकी दीदी
पावाचा मन बेस आहे.
पाहू ना मग, पाहू पाहू
भिजल
म्हणतात त्याने तुला.
भिजू किती बाबा भिजू मी आंघोळ असं बाबा.
जा तसं.
हो थंडी लागायला लागली. मम्मी कुठं आहे? हाय क्लिअर पाणी पहिल्यांदा बघले नदीमध्ये. आणि व्हाईट दगड पाहिजे हे बघ क्रिस्टलच्या सारखा आहे. फेकता मम्मी हे बघ भिजून.
काटेचा आवाज बा तुट काही यो. बघा काय चालू आहे. झाडे लावा झाडे जगवा अभियान चालू आहे. झाडे लावत आहेत फार्म हाऊसवर नवीन नवीन. आणि काव्य काय कुठला कोंबडा डान्स. अजून मटन मटन दोन तास व्हायला शिजतंय. <laughs>
बाबा इथे मध्ये मध्ये झाड लावा.
बघा बघा बर्थडे बॉय बघा, गिफ्ट मिळाल्या मुले खूप खुश आहे. तर उठला आहे दोन वाजता. पिकाचू तुझा नाही आला.
कोणाला?
जुगार गणपती बेसले.
हे आता वाटत
मटन झालेलं आहे आणि निवू कोथिंबीर टाकून गार्निश करत आहे मटनची.
खाली पाय टिकशी लागली. सगळी टाकायचं आहे.
सगळा
कालो येत आहे.
इथं नको उडवू बॉल सगळ्यांच्या अंगावर लागत सगळ्यांचे जेवण.
हम्म गोल गोल फिरव, गोल गोल. हा बघ मला काहीच माहिती आहे.
मग बघा, आम्ही काय काय गेलतो तर बाबा बाबा हे.